हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण मुखवास बनवणार आहोत. पाचनशक्ती वाढवण्यासाठी या सर्व पदार्थांची खूप महत्त्वाचे असतात हे सर्व पदार्थ. त्यासाठी पाचनशक्ती हे खूप वा वाढवतं आपलं पाचनशक्ती आणि आरोग्यास पण खूप चांगले असतात. अनेक आजारांसुद्धा हे खूप चांगले रामबाण उपाय आहे. त्यासाठी आपण हा मुखवास बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे बघा हे एक वाटी बडीशेप, अर्धी वाटी पांढरे तीळ, पाव वाटी जवस आणि पाव वाटी ओवा आणि हे काळं मीठ एक चमचा घेतलेला आहे. त्यात आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. प्रथम आपण काय करणार आहोत, हे काळं मीठ घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे हे बघा चार चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. हे मीठ आपण विरघळून घेणार आहोत. हे बघा विरघळून झालेलं आहे. आता तोपर्यंत आपण आता हे सर्व भाजून घेऊया. तर पहा, प्रथम आपण बडीशेप घालून घेऊया. मध्यम गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला बडीशेप. मोठ्या गॅसवर अजिबात भाजायची नाहीये. पहा, त्यातच मी ओवा घालून घेतेय, पांढरे तीळ घालून घेतेय. छान आपलं मध्यम गॅसवर मस्त भाजून घ्यायचंय, करपू पण द्यायचं नाहीये. हे पहा, आपले छान असं भाजून झालेलं आहे बडीशेप बडीशेप ओवा आणि तीळ. आता हे काढून घेऊया. आता जवस घालून घेऊया. ते पण मध्यम गॅसवरच भाजायचे. छान असे खरपूसाचे भाजून झाले पाहिजेत. ते जर कच्चे राहिले ना तर खाताना ते गिळगिळीत लागतात. आणि जेवणानंतर रोज एक चमचा हा मुखवास खाल्ला ना तर आपलं पचनक्रिया खूप चांगली सुधारते, पचन चांगलं होतं. यासाठी रोज जेवणानंतर एक चमचा खायचे. याच्यापासून आज खूप असे खूप फायदे आहेत. जवस हे जरा गर गरम असतात, त्यामुळे ते कमी घालायचे. हे पहा, तडतड उडायला लागलेले आहेत, याचा अर्थ ते झालेले आहेत. त्यात आता हे बाकीचे सर्व घालून घ्यायचं पुन्हा. छान असं मस्त भाजून झालेलं आहे.
त्यामध्ये आपण जे हे मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे ना ते घालून घेऊ. हे पहा, चार चमचे पाणी घातलं होतं मी. छान असं कोरडं होईपर्यंत एकदम गरम करून घेत राहायचं आहे, परतून घ्यायचं आहे. काळं मीठ पण आपल्यासाठी खूप चांगलं असते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आपला मुखवास तयार झालेला आहे. तुम्हाला जर मुखवासची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे रोजचे रोज तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपला मुखवासाची रेसिपी तयार झाली आहे.